हे गव्हाचं पीठ आहे. हे गव्हाचं पीठ मी हे वाटी अर्धी वाटी तेल घेतलेलं आणि तेल ओतून गरम त्या कढईमध्ये तापवलं. तापवलं म्हटल्यावर त्याच्यानंतर मी गव्हाचं पीठ हा चमचाभर घेतला. हा बघा, हा चमचाभर मी पीठ घेतलं. आता ह्या चमचा अर्धा चमचा साखर पावडर टाकणार आहे, पण आधी ही चांगलं भाजून घेणार आहे. बघा कसं भाजलं आहे, किती छान भाजलं आहे. मंद आचेवरच भाजून घेतलं मी. हे बघा तुम्हाला दाखवते, मंद आच आहे बघा, एवढे मंद आचेवर पाहिजे. त्याला दहा मिनटं तर लागतातच भाजायला मंद आचेवर, नाहीतर फास्ट केला तर मग ते करपून जाऊ शकतं, समजलं ना. तर ते मी आता हे भाजून घेते असं. अजून थोडं लाल झालं पाहिजे पीठ, लाल झालं तरच ते छान लागतं. आणि हलवा ह्याचा मी हलवा बनवणार आहे. त्यावेळी हे बघा इथे मी गरम पाणी ठेवलं आहे, ते गरम पाणी करून उकळून घेतलं आहे. आणि हे भाजून झाल्याच्यानंतर ह्याच्यात मी पाणी मिक्स करणार आहे असं. आणि ते गुटल्या मी सगळ्या मोडून घेणार आहे छानपैकी अगदी पाण्या पाणी ओतून, कारण त्याच्यात गुटली नाही राहिली पाहिजे. गुटली राहिली तर मग त्याला मजा नाही येत हलव्याला. हलवा बनवते आहे त्याचा, त्याच्यासाठी मी हे हे काजूचे गर मी डाग येईपर्यंत भाजून घेतले थोडेसे. हा बघा, हा खसखस थोडासा भाजून घेतला आहे मी, हे होईपर्यंत फरफरेपर्यंत असं मी खसखस घाल घा खसखस घालणार आहे हलव्यामध्ये. हे बघा झालं, आता हे भाजून झालं आहे. किती छान भाजलं आहे बघा. असं भाजलं पाहिजे तरच तो हलवा छान लागतो, समजलं ना. तर त्याची कंडिशन बघा आता कसं झाली आहे, छान झालं आहे ना, भाजलं आहे ना बघा, लालसर झाला, गुलाबी कलर आला आहे त्याला छानपैकी, समजलं ना. तर अजून तो दोन मिनटं मी भाजून घेणार आहे. असे ना गुटले आहेत ना ते असे जरा दाबून घ्यायचं, दाबल्याच्या नंतर छान त्याचे हे गुटल्या राहत नाही, गुटल्या मोडतात, समजलं ना. असे गुटल्या घेतले ना काय छान होतं. आता पाणी त्याच्यामध्ये मी ओतून घेते. आता हे बघा, ह्याच चमच्याने ना दोनच चमचे घेणार, कारण का एक चमचा हे गव्हाचं पीठ होतं ना, तर हे दोन चमचे पाणी ओतायचं त्याच्यामध्ये.
समजलं? म्हणजे डबल करायचं पाणी. आता ते मी गुठल्या मोडून घेते. समजलं ना? चांगले मोडून घ्यायचे, असे विरघळायला पाहिजे. लागलं तरच वतायचं पाणी, नाहीतर काय त्याला गरज नाही लागत. थोडंसं अजून हवं आहे तर हे बघा, हे एवढं टाकलं मी आता पाणी. आता मी गुठल्या मोडून घेते छानपैकी अगदी, समजलं ना? आणि नंतर साखर टाकणार, त्याच्यात काय काय हवं ते टाक. हे बघा गुठल्या मोडल्या आता, त्याचे एक पण गुठली नाही ठेवली मी त्याच्यामध्ये, चिरडून घेतलं आहे बघा. असं असं मस्तपैकी परतून घ्यायचं छान असं. हे बघा झालं आता. आता मी त्याच्यामध्ये साखर टाकते, समजलं? ती साखर देखील विरघळणार, कारण साखर नक्की नाही, मी मिक्सरला लावून टाकते. आता हे चार चमचे घेतलं साखर, समजलं ना? आणि चार चमचे त्याची पावडर झालेली आहे, ते चमच्याने आता मी हे बघा हे बारीक करून घेतलेली मिक्सरला, ती आता मी टाकते अर्धी वाटी, म्हणजे तेवढंच लागणार साखर, जास्त साखर नाही लागणार, समजलं? तर आता हे बघा, आता असं हे बघा त्याला पाणी सुटलं ना, हे बघा झालं आहे ना, हे बघा म्हणजे जास्त काय त्याला हे नाही, त्रास नाही, पटकन होतो हा हलवा तुम्हाला. आता बघा, आता त्याच्यात मी हे चिमूटभर वेलची टाकते, दोन चिम दोन चिमटे घेतले, नुसते दोन चमचे चिमटे, चमचे नाही चिमटे घेतले, हे दोन चिमटे अशी पावडर घेतली. आता त्याच्यामध्ये मी खसखस टाकते, भाजून ठेवलेला ना तो खसखस मी त्याच्यावर टाकते, म्हणजे आणि गदळून घेते. आता हे काजूचे गर त्याच्यात मिक्स करून घेते मी. हे झाला माझा हलवा. आणि मंद आचेवरच तो परतायचा असतो, समजलं? हा बघा असा, हे बघा बघा कसं झालंय, मस्त झालाय ना आता. आणि खसखस घातल्यामुळे त्याला टेस्ट पण छान येते आणि छान लागतो. सो वेलची घाल घातली सुगंध छान येते. काजूचे गर टाकले, ते तुम्ही काही टाकू शकता, बदाम पिस्ता वगैरे, तर म्हणजे टेस्ट चांगली येते. आणि हे आता तुम्हाला धरा असं जर खायचं असेल तर असंच पण तुम्ही खाऊ शकता, नाहीतर हे ताटामध्ये थापायचं आणि वडी पाडायची त्याची, म्हणजे झाला गव्हाचा हलवा, गव्हाच्या पिठाचा हलवा, ह्याला बोलतात हलवा. आता झाला परतून झाला छान. बघा मंद आचच ठेवली मी, फास्ट नाही ठेवलाय. बघा मंद आचीवरच घेते मी घेते मी. आता हा झाला, आता मी गॅस काढून टाकते.
आणि आता मी तो दुसऱ्या ताटामध्ये काढून घेते, दाखवते तुम्हाला. आता हा बघा, मी आता हा काढून घेते बघा ताटामध्ये. त्याला तेल लावायची काय गरज नाही, तेल तेल नाही लावलं तरी चालतं. आणि असं आता थापून घ्यायचं आणि वडी पाडायची. हे बघा ताटामध्ये आता मी काढलं. आता बघा, आता मी थापून घेणार आहे हे असं ताटामध्ये. आता बघा मी असा हाताने ना थापून घेते असं छानपैकी अगदी, म्हणजे पसरून घेते चांगला. तर थंड झाला तर आता असं मी पसरून घेते त्याला ताटामध्ये छानपैकी अगदी, आणि त्याची वडी पाडून दाखवते तुम्हाला. म्हणजे असं मुलांना खूप आवडतो असा हलवा बनवला तर. पाहिजे तर तुम्ही ताटाने सुद्धा असं थापवू शकता. झालं आता थापून झालं छान. हे बघा ताटली लावली होती त्याला थापण्यासाठी, एकसारखं आलं आल्या यायला पाहिजे म्हणून. आता हे बघा असं वडी तुम्ही पाडू शकता. समजलं बघा किती छान झालाय गव्हाच्या पिठाचा हलवा. आणि हा टेस्टी लागतो, छान लागतो आणि मुलांना खूप आवडतो. डब्यात वगैरे देऊ शकता असा, समजलं. तर आता मी वडी करून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे अशी वडी बघा छान झाली ना. अशी तुम्ही दुसऱ्या ताटामध्ये काढू शकता. हे बघा छान वडी झाली. बघा किती छान झाली आहे वडी. बघा खसखस पण छान दिसतंय त्याच्यावरती. अशी वडी झाली पाहिजे. मुलांना खूप आवडतं. तुम्ही गणपतीला सुद्धा नैवेद्य म्हणून बनवू शकता, मोदक्याच्या साच्यामध्ये घालून मोदक बनवू शकता. असं बनवलं ना खूप छान, म्हणजे त्याला जास्त वेळ काही लागत नाही. फक्त घीमध्ये बनवायचं असेल तर घीमध्ये बनवा बनवू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तेलामध्ये पण बनवू शकता. असे ही आपली गव्हाच्या पिठाचा हलवा.
बघा मस्तपैकी झालं आहे, अगदी खसखस पण छान दिसतोय आणि छान भाजलं पण गेलं ते पीठ. मी तेल वापरलं आहे, घी नाही वापरलं आहे, कारण आम्हाला जास्त घी नाही आवडत म्हणून घी नाही वापरलं, तर तेलातच बनवलेलं आहे. असं तुम्ही कशामध्ये पण बनवू शकता, ज्या ज्याची त्याची आवड. असा जर छान भाजला तर तो आपल्या तोंडामध्ये चिपकत नाही, नाहीतर तो चिपकला ना तर भाजला गेलेला नाही असं समजायचं. कारण जर चांगला सो चांगला भाजला तरच तो छान लागतो असं, आणि टाळ्याला आपल्या चिपकत नाही. असं करून तुम्ही एकदा पहा वडी, आणि असं तुम्ही गणपतीला नैवेद्य करून दाखवा. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, तुम्ही शेअर करा आणि कमेंट करा, आणि अशी करून पण पहा तुम्ही.